नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक महत्त्वपूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय उपयुक्त असा टॉपिक बघणार आहोत, ते म्हणजे पर्यावरणविषयक काही महत्त्वाचे कायदे व करार की जे एक्झाममध्ये तुम्हाला बऱ्याचदा विचारल्या जातात. मॅक्झिमम नंबर ऑफ एक्झाम तुम्ही बघसाल की त्या एक्झाममध्ये यापैकी एक ना दोन प्रश्न तुम्हाला बघायला मिळेलच. ॲग्रिकल्चर एम पी एस सीमध्ये तर दरवर्षी दोन प्रश्न याच्यावरती हमखास असतातच. जोड्या लावासारखे प्रश्नसुद्धा तुम्हाला बऱ्याचदा विचारले जातात, तर त्यामध्ये या प्रकारचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही महाराष्ट्र लेवलवरती असा किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लेवलवरती असा, कोणत्याही लेवलच्या एक्झामची जर तयारी करत असाल तर तुम्हाला हे कायदे आणि हे करार माहीत असणं आवश्यक आहे. विशेष करून त्यांची जे साल आहेत, बिगिनिंग Years म्हणजे सुरुवातीचा कधी सुरू झाला तो कायदा, तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ते सविस्तर बघणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक असणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया मग आपण आपल्या या कायद्यांना एकदम शॉर्टमध्ये आणि फास्टमध्ये आपण हे घेणार आहे. तर बघा, सर्वात पहिला कायदा आहे ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण. तर हा कायदा कधी आला होता तर दोन हजारमध्ये आला होता. हे आपल्या डोक्यात असायला पाहिजे. कधी आला होता? दोन हजारमध्ये. कायदा कोणता आहे? ध्वनी प्रदूषण व नियमन नियमन व नियंत्रण. काय होत आहे की बऱ्याचदा ध्वनी प्रदूषण होत आहे. मग ध्वनी प्रदूषण होत असताना या ध्वनी प्रदूषणाला आळा बसवण्यासाठी, मग आता ध्वनी प्रदूषणाचे स्रोत वेगवेगळे आहेत, हे तुम्हालाही माहीत आहे, मला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे त्याच्याविषयी न बघता आपण जो पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतो तो महत्त्वाचा. तो म्हणजे काय, या ध्वनी प्रदूषणाला नियंत्रित करण्यासाठी, नियमित करण्यासाठी एक कायदा करण्यात आला, तो करण्यात आला दोन हजारला. मग ध्वनी प्रदूषण व नियंत्रण कायदा कधी? दोन हजार. हे हंड्रेड पर्सेंट डोक्यात ठेवायचं. बघा आता पुढचा जो कायदा आहे आपला पर्यावरण संरक्षण अधिनियम. आता आपलं हे जे पर्यावरण आहे, या पर्यावरणाचा ऱ्हास होत होता, अजून सुद्धा होत आहे. मग या पर्यावरणाचं संरक्षण झालं पाहिजे. मग या पर्यावरणाचं संरक्षण झालं पाहिजे म्हणून काय, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एक कायदा करण्यात आला. तो कधी करण्यात आला? एकोणीसशे शहाऐंशीला. एकोणीसशे शहाऐंशीला करण्यात आला. म्हणून पर्यावरण संरक्षण अधिनियम कधी आला तर नाईन्टीन एटी सिक्स म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीला. डोक्यामध्ये असायला पाहिजे. पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठीचा कायदा कधी? एकोणीसशे शहाऐंशीला. ध्वनी प्रदूषणाचा कधी होता आपला? दोन हजार सालला. पुढचा बघू कायदा आपण, पुढचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पुढचा आहे फॉरेस्ट राईट ॲक्ट दोन हजार सहा. तर हे जे वन हक्क कायदा असतो, हा वन हक्क कायदा कधी आला तर वन हक्क कायदा आला दोन हजार सहाला. म्हणजे वनांवरती कोणाचा हक्क असणार आहे तर त्या वनांवरती हक्क असणारा जो कायदा असतो हा कायदा दोन हजार सहाला आला. आता भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला वन बघायला मिळते, विशेष करून महाराष्ट्रामध्ये सुद्धा. आणि ॲक्च्युली जे ट्रायबल कम्युनिटी असतात, हे ट्रायबल कम्युनिटी आतापर्यंत काय वनांमध्येच राहत होती. मग या वनांमध्ये यांचा अधिकार जास्त होता.
त्याकरिता मग काय करण्यात आलं की या वनांमध्ये झाडांची म्हणजे लाकडांची म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारची प्राण्यांची सुद्धा तस्करी होत होती. मग हे तस्करी थांबवण्यासाठी वन हक्क, त्या वनावरती कोणाचा हक्क आहे याच्यासाठी एक कायदा करण्यात आला. तो कायदा कधी करण्यात आला तर दोन हजार सहाला. म्हणून वन हक्क कायदा कधी आला? दोन हजार सहाला आलेला आहे. Forest right act two thousand six. बघा आता पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी हा अलीकडेच आपण बघितला, हा बघू शकता इथं पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी हा कायदा करण्यात आला होता. कधी? तर एकोणीसशे शहाऐंशीला. त्यानंतर हा क्योटो करार अतिशय महत्त्वाचा आहे. या कराराविषयी बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. क्योटो करार कधी झाला होता? तर एकोणीसशे सत्त्याण्णवला. स्लाइड फुसट आहे, नो प्रॉब्लेम. महत्त्वाचा मुद्दा आहे की क्योटो करार कधी झाला होता? एकोणीसशे सत्त्याण्णवला. कुठे झाला होता ते सुद्धा महत्त्वाचं आहे आणि कशासाठी झाला होता ते सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून या स्लाइडवरती तुम्हाला जरी अंधुक दिसत असेल तरी मी रीड आउट करतो, ते तुम्हाला कळून जाईल. तर बघा, हा आंतरराष्ट्रीय करार कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन व पर्यावरणातील हरित वायू यांचे प्रमाण कमी करण्यासाठी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये समन करण्यात आला. जपानमधील क्योटो शहरात संयुक्त राष्ट्राचे नेतृत्वाखाली या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. बघा, या करारामधून एकशे सदोतीस विकसित देशांनी दोन हजार बारापर्यंत हरितगृह वायू कमी करण्याचे कायदेशीर निर्बंध स्वीकारले आहे. एकशे ब्याण्णव देश कराराच्या मध्ये सामील आहेत. अमेरिका मात्र या करारावर सही करण्यास नकार देत आहे. बघा आता क्योटो करार जर बघायला गेलो तर क्योटो करारची ही डेट अतिशय महत्त्वाची आहे. क्योटो करार कधी आला तर एकोणीसशे सत्त्याण्णवला. त्यानंतर कशासाठी होता तर कार्बन डायऑक्साईडचं जे उत्सर्जन असते हे उत्सर्जन कमी करण्यासाठी, तसेच आपल्या पर्यावरणातील हरित वायूचं हरित वायू याचे प्रमाण कमी करण्यासाठी काय करण्यात आलं एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये जपानमधील कुठं जपान या देशामध्ये क्योटो नावाचं जे शहर आहे, हे क्योटो काय एक शहर आहे, या शहरामध्ये हे काय करण्यात आलं, अमेरिकेचे जे म्हणजे संयुक्त राष्ट्राचे जे नेतृत्व होते याच्या नेतृत्वाखाली या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या परिषदेमध्ये एकूण किती एकशे सदोतीस विकसित देशांनी हरितगृह वायू कमी करण्याचे कायदेशीर निर्बंध स्वीकारले आणि एकशे ब्याण्णव देश या करारामध्ये सामील आहेत. तसेच अमेरिका, महत्त्वाची गोष्ट काय, अमेरिका मात्र या करारावर सही करण्यास नकार दिला. त्यांनी का नकार दिला? कारण की डेव्हलप कंट्री आहे, डेव्हलप कंट्री आहे, ऑब्व्हियसली कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जास्तच होणार आहे. मग उत्सर्जन जर कमी करायचं झालं तर त्यांच्या डेव्हलपमेंटवर परिणाम होऊ शकते, म्हणून त्यांनी या करारावर सही करण्यास त्यावेळेस नकार दिला होता. तर मग आता डोक्यात राहील क्योटो करार कधी एकोणीसशे सत्त्याण्णव, कुठे झाला होता? क्योटो शहरामध्ये, जपानमध्ये. बघा पुढचा महत्त्वाचा प्रश्न, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर. हे जे वन्यजीव असतात म्हणजे वनामध्ये राहणारे वेगवेगळे प्राणी असतात, या प्राण्यांच्या जीवाची संरक्षण करण्यासाठी एक अधिनियम पास करण्यात आला होता, तो कधी? एकोणीसशे बहात्तरला. अतिशय महत्त्वाचा, बऱ्याचदा एक्झाममध्ये विचारला जातो की वन्यजीव संरक्षण अधिनियम कधी आला, तर एकोणीसशे ब्याण्णवला आल्याचा आपल्याला दिसून येतं. हे जे वन्य प्राणी आहे त्याचे संरक्षण करण्यासाठी काय अधिनियम होता, तो एकोणीसशे बहात्तर. बघा पुढचा जैवविविधता कायदा दोन हजार दोन, हा, हा प्रश्न बऱ्याचदा एक्झाममध्ये विचारलेला आहे. जैवविविधता कायदा कधी पास करण्यात आला होता, तर दोन हजार दोन मध्ये. बायोडायव्हर्सिटी ॲक्ट म्हणतो आपण त्याला, कधी? दोन हजार दोन मध्ये. परंतु हरित भारत अभियान जर बघितलं आपण तर दोन हजार पंधराला सुरू करण्यात आलं. तर जैवविविधता कायदा कधी? दोन हजार दोनला आणि हरित भारत अभियान कधी? जून दोन हजार पंधरामध्ये. त्यानंतर forest conservation act, forest conservation act म्हणजे काय? वन संवर्धन कायदा कधी लागू करण्यात आला? एकोणीसशे ऐंशीला. वन्यजीव संवर्धन कायदा आपण बघितला, वन्यजीव संवर्धन कायदा कधी लागू करण्यात आला होता? वन्यजीव संवर्धन कायदा नाही झाला आपला, वन संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. त्यानंतर हा वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरला. परंतु हा काय फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट म्हणजे वन्य वन संरक्षण अधिनियम, वन संरक्षण अधिनियम कधी करण्यात आला? एकोणीसशे ऐंशीला. सॉरी, एकोणीसशे ऐंशीला काय फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट म्हणजे काय वन संरक्षण अधिनियम. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर काय एअर पोल्युशन ॲक्ट म्हणजेच काय वायू प्रदूषण अधिनियम कधी आला? एकोणीसशे एक्क्याऐंशीला. वायू प्रदूषण अधिनियम कधी? एकोणीसशे एक्क्याण्णव एक्क्याऐंशीला. हे तुम्ही राईट डाऊन सुद्धा केलं चालेल. पाच आठ दहा कायदे आहेत, आठ दहा कायदे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आहे water conservation prevention and control of the pollution act म्हणजे पाणी प्रदूषण नियमन व संरक्षण अधिनियम कधी आला? तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. काय water prevention and control of pollution act nineteen seventy four. त्यानंतर हे एक जागतिक वसुंधरा दिन जर बघितला तर बावीस एप्रिलला पृथ्वी वाचवा जीवन वाचवा अतिशय महत्त्वाचा हा प्रश्नसुद्धा एक्झाममध्ये विचार, हा ॲक्च्युली कायदा नाही, हा दिवस आहे जागतिक वसुंधरा दिन, तर कधी बावीस एप्रिलला साजरा केला जातो. त्यानंतर इंटरनॅशनल टायगर डे जर बघितला आपण तर इंटरनॅशनल टायगर डे तुम्ही बघू शकता एकोणतीस जुलैला साजरा केला जातो. आणि टायगर टायगर प्रोजेक्ट म्हणतो आपण, हा टायगर प्रोजेक्ट कधी लागू झाला आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे, कारण टायगर प्रोजेक्ट म्हणजे व्याघ्र प्रकल्पावरती बऱ्याचदा तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातो. म्हणून टायगर प्रकल्प म्हणजे व्याघ्र प्रकल्प कधी लागू करण्यात आला, कधी सुरुवात झाली याची, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऑप्शन देतो मी तुम्हाला एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे त्र्याहत्तर यापैकी एक असणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगू शकता. तर बघा हे झालं आपल्या महत्त्वाचे कायद्यांविषयी. आता तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you very much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.